निश्चितपणे आजचा हा पक्ष मेळावा दादांच्या बाबतीमध्ये काय बोलावं, सर्वसामान्य माणूस सुद्धा दादांच्या बाबतीत बोलतोय. 15 वर्ष संपून चौथ्यांदा हॅट्रिक होणार आहे म्हणून दादांच्या प्रचाराचा हा शुभारंभ या ठिकाणी आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं गेल्या 2 वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर मला या ठिकाणी अभिमानाने सांगावं लागेल का कार्यकर्त्यांना जीव लावण्याचं काम जर या महाराष्ट्रामध्ये कोण करीत असेल तर फक्त आणि फक्त शिवाजीराव दादा आढळराव पाटीलच करतात. हे खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये या ठिकाणी मित्रांनो, आमच्याही भागामधून निरगुडे पडवे घरातून आमच्या उपतालुका प्रमुख बंची शेठ असतील, आमच्या सूर्यकांत शेठ आंबे असतील, सुधाकर शेठ आमचे असतील, त्याचप्रमाणे आमचे गटनेते गांधळ साहेब असतील, आमचे आजीजी बांगर असतील, या सर्व कार्यकर्त्यांनी मी तुम्हाला या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांना अभिनंदन करतो. मनसे शेठ का 45 गाड्या कार्यकर्त्यांच्या आणल्यात, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बाजूला गांधळ साहेब मी आहे, परंतु निश्चितपणे या ठिकाणी मी निरगुडे पडवे गणामधून दादा मागच्या वेळेला 11,000 मतदान होतं, वेळेला 15,000च्या पुढे मतदान पडल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं मी तमाम आदिवासी भागाच्या वतीने सांगू इच्छितो. उदापूर निंदोरामधून आमचे जाणार आहेत, जे असतील, पंडित मेहमान असतील, आदिवासी भागामध्ये दादा सांगण्याचं गरज नाही, दादा घराघरामध्ये पोचलेत. आमच्या आदिवासी भागामध्ये दादाने मोबाईल टावर उभे केलं, मारुत्यांच्या आतमध्ये घराघरामध्ये रेंज येणार आहे. म्हणून दादा तुम्ही रेंज दिल्यामुळे कुणी जर बनवेगिरी करायला आलं, कारण बनवेगिरींची संख्या वाढली, बनवेगिरींची संख्या वाढली, त्याच्यामुळे दादाने मोबाईल तर टावर दिल्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. तात्काळ त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट होणार आहे. आदिवासी भागामधले आजी माजी सरपंच संघटना असेल, आदिवासी भागातले सर्व कार्यकर्ते असतील, काही वेळेला लोक काही गैरसमज करतात, कोण कुणाचा मित्र, कोण कुठल्या पक्षाचा, पक्ष आणि मित्र बाजूला. आता एकच धनुष्य धनुष्यबाण हे सर्वांनी खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मी पूर्व भागाबद्दल दादा काही बोलणार नाही, पण मी माझ्या आदिवासी भागाबद्दल, मग ते निरगडी पालाले असेल, उदापूर डिंगोरे असेल, आमचं जावं असेल का म्हणजे उंडा, सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की भाषण करण्यापेक्षा आम्ही पूर्व भागामध्ये येणार नाही. मतपेटी फुटल्यानंतर पाहायला भेटेल आदिवासी भागामध्ये कोणी येईल, इकडं फुटला तिकडं फुटला, हे वादळ आहे, हे वादळ आहे. दादाने विश्वास टाकला, शिवसेनेमध्ये प्रवेश केला, सर्व तर सर्व सीटा निवडून आणण्यामध्ये कार्यकर्त्याच्या मदतीने आमच्यासारख्या कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करतोय. माझ्या आदिवासी भागामध्ये कोण कुठल्या जातीचं आहे, कोण कुठल्या धर्माचं आहे याही पेक्षा शिवाजीराव दादा हे आपलं दैवत आहे. अशा प्रकारचं गेल्या 15 वर्षापासून काम करत असताना दादा तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. दादा त्यांच्या भाषणामध्ये सांगतील, दादाने आदिवासी भागामध्ये दाय असतील, आमच्या आशाताई असतील, गेल्या अनेक वर्षापासून 50 वर्षापासून माणिकडोहामध्ये पोटबंदर होत नव्हतं, त्याचं काम सुद्धा अनेक कोटीचं दादा आणि ताई सर्व माऊली सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पार पडलंय. आंबेगाव तालुक्यातल्या धरणातलं पाणी माणिकडोह धरणामध्ये आणण्याचं काम सुद्धा दादांच्या आणि ताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी पार पडलेलं आहे. म्हणून आदिवासी भागामध्ये काळजी करण्याचं कारण नाही. मी सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो का निश्चितपणे आदिवासी भागामध्ये 32 ग्रामपंचायती आहेत, त्या 32 पैकी 28 ग्रामपंचायती शिवसेनेचे आहेत. हे हिमतीने स्टेजवरती सांगणारा मी एक कार्यकर्ता आहे. वर्तमानपत्रामध्ये वाचलं असेल, अनेक आदिवासी सोसायटीची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा सर्व एकत्र आले, सगळ्यांना भुईसपाट केलं आणि शिवसेनेचा झेंडा फडकवला. हे केवळ दादाच्या ताकदीमुळे आम्ही करू शकतो. आम्ही एक निमित्त आहे, पण दादांची ताकद, दादांचं काम, शिवाजीराव दादांसारखा स्वच्छ खासदार ह्या देशामध्ये नाही. कुणी दाखवून द्या, दादाने कधी पोलीस स्टेशनला फोन केलाय का, कुणावर अन्याय केलाय का? स्वच्छ खासदार म्हणून त्यांची प्रतिमा ह्या देशामध्ये तयार झाले. आणि म्हणून किती आले किती गेले त्यांचा विचार करायचा नाही, विनाकारण कुठं फालतू चर्चा करायची नाही. आणि म्हणून दादा या ठिकाणी अनेक मंडळी बोलणार आहेत. दादाने आमच्या आदिवासी भागामध्ये कोपरे मांडवे असेल, देवळा असेल, पंतप्रधान सरकार योजनेमधून अनेक रस्त्यांची कामं केली, अनेक दादाने विकास केलाय. दादाने जो विकास केलाय, दादा कधी सांगत नाही, दादा कधी बोर्ड लावित नाही, पण निश्चितपणे दादा निश्चितपणे कामाच्या माध्यमातून दादाने दाखवून दिलंय. आणि म्हणून निश्चितपणे दादांचं काम सांगण्याचे काही कारण नाही. दादा कधी रस्त्यावरती बोर्ड लावित नाही, दादा कधी भाषणामध्ये सांगत नाही मी काय केलं आणि काय केलं नाही, त्या गरीब जनतेला माहिती आहे. आणि म्हणून निश्चितपणे जिल्हा परिषदचा सदस्य या नात्यानं या आदिवासी भागाचा एक आदिवासी भगवा वादळ म्हणून माझी ओळख आहे, सर्वांना माहिती आहे. दादा स्टेजवर आलो, टाळ्या वाजवल्या, हीच माझी राजकारणातली संपत्ती आहे आणि ती दाखवून दिल्याशिवाय मी कधी दादा राहणार नाही. माझ्याबद्दल कधी कधी गैरविश्वास दाखवला जातो, कोणीतरी येतो गळ्यात हात टाकतो आणि मग व्हॉट्सअपला फोटो जातात. पण देवराम लांडे एवढा सोपा नाही. अनेकांना केला, अनेकांना दाखवून दिला. मी शिवसेनेमध्ये येण्याच्या अगोदर शिवाजीराव दादा हे माझे हाडामासाचे मित्र आहेत आणि म्हणून दादांच्या बाबतीमध्ये आदिवासी भागामध्ये कुणीच नाद नाही करायचा. आणि म्हणून कोणी या कोणी जा, अरे कुणाचा मटण खा, पण बटन मात्र धनुष्याचा दाबा, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. सर्वांनी ठरवलं का दादा चौथ्यांदा निवडून आल्यानंतर ह्या देशाचे मंत्री होणार आहेत आणि यांना उमेदवार नाही, यांच्या पायाखाली भुई आपल्या उमेदवार मिळत नाही. आणि म्हणून दादा तुम्ही दो दो मतांनी निवडून या, लाखाच्या वर जुन्नर तालुक्याने दादांना त्या ठिकाणी लीड द्या. दादा केंद्रामध्ये जाऊन दादा जर मंत्री झाले तर घराघरामध्ये आपण मंत्री झालो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तमाम आदिवासी भागाच्या वतीनं शिवाजीराव दादा यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.